नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपल्याला आषाढ महिन्यामध्ये केल्या जाणाऱ्या पदार्थांपैकी सर्वांच्या आवडीचा एक पदार्थ तयार करायचा आहे, तो म्हणजे गूळ घालून केलेल्या मस्त अशा गोड कापण्या. ह्या कापण्या खायला खूप मस्त लागतात, आतून मऊ वरून छान अशा खुसखुशीत होतात. कापण्या जर जास्तीच्या करून ठेवल्या तर अगदी महिनाभर आरामात टिकतात. तर आपल्याला मस्त अशा गोड कापण्या तयार करण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे आणि त्या कशा तयार करायच्या आहेत हे बघण्यासाठी लगेचच किचनमध्ये जाऊयात. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी आत्ता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. चॅनेलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि माझी नवीन रेसिपी लगेचच बघता सुद्धा येईल. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. आता आपल्याला आतून मऊ वरून मस्त अशा खुसखुशीत असलेल्या गोड कापण्या तयार करायचे. तर आपण आधी साहित्य काय काय घेतलंय ते बघूया. मी ह्या वाटीने सगळं साहित्य मोजून घेतलंय. तर ह्या वाटीने 2.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, 1.25 वाटी गूळ घेतलाय, 0.75 वाटी बेसनचं पीठ घेतलंय, 1 चमचा सुंठपूड घेतले, 1 चमचा कच्ची बडीशेपची पावडर घेतले, चवीनुसार मीठ, 0.75 वाटी पाणी घेतलंय, 2 चमचे खसखस आणि 4 चमचे इथे तेल घेतलेलं आहे. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय ते बघूया. आता सगळ्यात आधी आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा आहे. त्याच्याकरता मी इथे गॅसवरती टोप ठेवलाय. टोपामध्ये आपण 0.75 वाटी पाणी घालूया. जितका गूळ घेतलाय तितकंच इथे मी पाणी घेतलेलं आहे. पाणी आपण थोडंसं गरम होऊ देऊया. आता पाणी गरम झालेलं आहे, आपण पाण्यामध्ये गूळ घालूया. मी इथे 0.75 वाटी गूळ घेतलाय, तो अगदी बरोबर होतो. जर तुम्हाला थोड्याशा कापण्या गोड करायच्या असतील तर तुम्ही थोडा गूळ आणखी वाढवू शकता इथे. आता आपल्याला फक्त हा गूळ वितळेपर्यंत चांगला हलवून घ्यायचा आहे. आपल्याला इथे पाक नाही करायचा. चांगला हलवून आपण गूळ सगळा वितळवून घेऊया. हे बघा, 2 मिनिटांमध्ये गूळ आपला इथे वितळलेला आहे. आता गॅस बंद करूया आणि हे गुळाचं पाणी थंड करून गाळून घेऊया. आता गुळाचं पाणी आपण सगळं गाळून घेऊया. आता हे पाणी आपल्याला 5 मिनिटं चांगलं थंड होऊ द्यायचंय. आता 5 मिनिटं झालेले, गुळाचं पाणी चांगलं थंड झालेलं आहे. आपल्याला मोहन घालण्यासाठी कडकडीत असं तेल गरम करून घ्यायचंय. आपण तेल घालूया भांड्यामध्ये आणि तेल चांगलं गरम होऊ देऊया. आता तेल गरम होतंय तोपर्यंत आपण परातीमध्ये पीठ घेऊया मळण्यासाठी. गव्हाचं पीठ घेऊया आधी.
कापण्या छान खुसखुशीत होण्यासाठी बेसनचं पीठ घालूया. आपण पिठामध्ये 1 चमचाभर सुंठ पावडर घालूया. आता आपण बडीशेपची पावडर घालूया. बडीशेपची पावडर करून घेताना बडीशेप बिना भाजता कच्च्या बडीशेपचीच पावडर इथे करून घ्यायची, म्हणजे कापण्याला मस्त सुगंध पण येतो आणि चवही छान लागते. ती पण घालूया आणि चवीनुसार मीठ घालूया. आता वरून कडकडीत तेलाचं मोहन घालूया. हे बघा, मोहन घातल्यानंतर बडीशेपचा आणि सुंठ पावडरीचा अगदी मस्त सुगंध सुटलेला आहे. आता हे घातलेलं मोहन आपण सगळ्या पिठामध्ये चांगलं असं चमच्याने एकजीव करून घेऊया. पीठ आपण हाताने एकजीव करून घेऊया. हे बघा, ह्या पद्धतीने असं सगळं पिठाला घातलेलं मोहन चोळून घ्यायचं. बघा, पिठाचा असा मुटका तयार होतोय, म्हणजे घातलेलं मोहन अगदी बरोबर झालेलं आहे. आता आपण थंड झालेलं गुळाचं पाणी थोडं थोडं करून पिठामध्ये घालूया आणि पीठ चांगलं घट्ट मळून घेऊया. उरलेलं पाणी आणखी घालूया. थोडं थोडं हे पाणी घालून चांगलं पीठ घट्ट मळून घ्यायचं. आणि जर हे पाणी कमी पडलं तर थोडंसं माठातलं पाणीसुद्धा तुम्ही इथे घालून हे चांगलं पीठ घट्ट मळून घेऊ शकता. आधी जेवढं गुळाचं पाणी केलंय तेच वापरायचं. इथे आता घट्टसर असं हे सगळं पीठ मळून झालेलं आहे. आपण पुरी करण्यासाठी जसं पीठ मळतो ना, अगदी तसंच हे घट्ट मळून घेतलेलं आहे. जेवढं गुळाचं पाणी घेतलं होतं तेवढ्या गुळाच्या पाण्यामध्ये छान असं हे पीठ घट्टसर मळून झालेलं आहे. पीठ मळण्याकरता जर जास्तीचं पाणी लागलं तरच थोडंसं साधं पाणी वापरून हे पीठ चांगलं घट्ट मळून घ्यायचं. आता आपल्याला हे मळलेलं पीठ 5 मिनिटांकरता झाकून ठेवायचंय मुरण्याकरता. फार वेळ हे पीठ झाकून ठेवायचं नाही, नाहीतर काय होतं, बेसनचं पीठ घातलेलं आहे ना त्याच्यामुळे पीठ थोडंसं सैल होतं. तर आपण आता हे 5 मिनिटांकरता झाकून ठेवूया. 5 मिनिटं झालेले, पीठ आपलं इथे कापण्याचं चांगलं मुरलेलं आहे. आपण कापण्या करायला घेऊया. हे बघा, एक गोळा मी काढून घेतलेला आहे. आपण लाटून घेऊया. थोडंसं असं लाटून झालं की वरून थोडीशी खसखस लावून घ्यायची. सगळ्या बाजूने छान अशी लावून घ्यायची.
बघा, खसखस चांगली पसरवून लावून घेतले. आता वरून बेलण्याने चांगलं लाटून घ्यायचं. हे बघा, म्हणजे खसखस छान अशी पिठाला चिकटून बसते. आता आपण खसखस लावलेली बाजू उलटवून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगली खसखस लावून घेऊया. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगली खसखस पसरवून झालेली आपण पुन्हा वरून असं चांगलं लाटून घेऊया. तुम्हाला जर कापण्या अगदी कुरकुरीत करायच्या असतील तर ही चपाती अगदी पातळ लाटून घ्या आणि मऊ खुसखुशीत अशी कापणी करायची असेल तर चपातीपेक्षा थोडंसं जाड लाटून घ्यायचं. चपातीपेक्षा थोडंसं जाड असं मी इथे चपाती लाटून घेतलेली आहे. ह्या पद्धतीने अशी, ह्या पद्धतीनेच असं लाटून घ्यायचं. म्हणजे काय होतं, कापणी अगदी तळल्यानंतर मस्त फुलते सुद्धा आणि छान खुसखुशीत होते. आणि कापण्या जरी जास्त दिवस राहिल्या ना तरी अगदी मऊसूद राहतात, वातूळ वगैरे होत नाहीत. आता आपण कापून घेऊया. त्रिकोणी आकारामध्ये छान अशा आपण कापण्या कापून घेऊया. तुमच्या आवडीप्रमाणे इथे तुम्ही लहान मोठ्या कापून घेऊ शकता. आता उभं कापून झालंय, असं आडवं धरून थोडंसं तिरकं कापून घ्यायचं. हे बघा, असे छान त्रिकोणी आकारात आपल्या ह्या कापण्या कापून झालेले आहेत. ह्या पद्धतीने अशा आपण ह्याच पद्धतीने सगळ्या कापण्या करून घेऊया. हे बघा, सगळ्या कापण्या लाटून अशा मी कापून घेतलेल्या आहेत. आता आपण कापण्या तळून घेऊया. हे बघा, कापण्या तळण्यासाठी तेल मी कढईमध्ये गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल आपल्याला चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचंय. आता गॅस मध्यम करून कापण्या तेलामध्ये तळण्यासाठी घालायच्या. फास्ट गॅसवरती कापण्या तळायच्या नाही, नाहीतर काय होईल, कापण्यावरून जास्त करपतील आणि आतमध्ये तशाच कच्च्या राहतील. फार बारीकही गॅस करायचा नाही कापण्या तळताना, नाहीतर काय होतं, बारीक गॅसवरती कापण्या जर तळल्या तर खूप तेलकट होतात. मावेल इतक्या कढईमध्ये कापण्या घालायच्या आणि अलगद अशा तळून घ्यायच्या. हे बघा, दोन्ही बाजूने छान अशा सोनेरी रंगावरती कापण्या इथे तळून घेतलेल्या आहेत. हे बघा, फारही कापण्या अगदी सोनेरी रंगावरती तळायच्या नाहीत.
तळून बाहेर काढल्यानंतर सुद्धा थोडासा आणखी डार्क रंग होतो कापण्यांचा, त्याच्यासाठी हे बघा छान कापण्या फुललेले आहेत. आणखी आपण कापण्या तळण्यासाठी घालूया. बघा दुसऱ्या तळण्यासाठी आपण तेलामध्ये कापण्या घातल्या होत्या, त्या सुद्धा अगदी छान तळलेले, काढून घेऊया. बघा सगळ्या कापण्या मी इथे करून तळून घेतलेले आहेत. आपण जेवढं साहित्य कापण्या करण्याकरता घेतलं होतं त्याच्यामध्ये एक असं मोठं ताट भरून छोट्या छोट्या कापण्या आपल्या इथे तयार झालेले आहेत. मस्त फुललेले आहेत तळल्यानंतर आणि छान अशा मऊ खुसखुशीत झालेले आहेत. हे बघा मी तुम्हाला एक कापणी तोडून दाखवते, किती मस्त झाले बघा, आतून मऊ आणि वरून छान खुसखुशीत झाले. आता आपण ह्या कापण्या एका डिशमध्ये काढूया. हे बघा आषाढ स्पेशल गुळाच्या गोड कापण्या आपल्या इथे करून तयार झालेले आहेत खाण्यासाठी. किती मस्त झाले आहेत बघा, तळल्यानंतर छान फुललेले आहेत. ह्या कापण्या आतून मऊ वरून छान अशा खुसखुशीत झालेल्या आहेत आणि चवीला सुद्धा अगदी मस्त झालेले आहेत. कापण्या करण्यासाठी वाटीने आपण सारं साहित्य मोजून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे अजिबात कापण्या करताना इथे चुकलेल्या नाहीयेत. तर तुम्ही सुद्धा अशा आषाढ महिन्यामध्ये गोड गुळाच्या कापण्या नक्की करून बघा. तुम्ही केलेल्या कापण्या कशा झाल्यात ते कमेंट करून मला नक्की कळवा. ह्या कापण्या हवाबंद डब्यामध्ये थंड झाल्यानंतर भरून ठेवायच्या, महिनाभर आरामात टिकतात, खराब होत नाही. तर तुम्ही सुद्धा अशा कापण्या नक्की करा. आजची जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा आणि जे कोणी आता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा.